बातमी जतमधून. श्री संत बागडेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त राम चरितमानस कथेचे आयोजन. शनिवारी प्रारंभ. हभप तुकाराम बाबा महाराज यांची माहिती.
बागडेबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र पुण्यभूमी चिखली भुयार या ठिकाणी दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस ते एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह व अ, रामकथा मानाच्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं या नामजप सोहळ्यामध्ये सहभागी होऊन पुण्यलाभ घ्यावा ही नम्र विनंती. ऐसा लाभ चुकविला तुका म्हणे वाया गेला. वैराग्य संपन्न बागडेबाबांच्या एकतीसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. रोज सायंकाळी सात ते दहा या कालावधीमध्ये रामकथा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. अन्नदान या ठिकाणी होत आहे, रक्तदान शिबिर या ठिकाणी आहे. या माध्यमातून सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना, महाराष्ट्रातील तमाम सर्व भक्त मंडळींना माझी विनंती आहे की या ह्याच देही ह्याच उदा या वैराग्य संपन्न बागडेबाबांच्या पुण्यतिथीसाठी मोठ्या संख्येनं बावीस तारीख ते एकोणतीस तारखेपर्यंत सर्वांनी पुण्यलाभ घ्यावा व एकोणतीस तारखेला सकाळी ठीक बारा वाजता फुले व गुलाल होऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी सर्व भाविकांना माझी.